संपूर्ण श्री शिवमहापुराण त्यातील आपण पाहत आहोत रुद्रसंहिता एक सृष्टीखंड अध्याय चौथा विष्णूकडून नारदांना शिवभक्तीचा उपदेश. ऋषी म्हणाले, सूतजी, आपण कथन केलेल्या कथेवरून शिवमाया ही किती विलक्षण आहे याची जाणीव झाली. आता यापुढे नारदांनी काय केले ते सांगा. सूत म्हणाले, विष्णूने आपणाबरोबर कपट केले हे जाणून नारद रागाने विष्णुलोकी आले. नारद म्हणाले, विष्णू, आपण माझ्याशी कुटीलपणाने का वागलात? तुम्ही माझा भरसभेत घोर अपमान केला, त्यामुळे मी तुम्हाला शाप देत आहे. तुम्ही मनुष्य योनीत जन्माला याल, त्यावेळी तुम्हाला स्त्री विरह सहन करावा लागेल. वानराचे साह्य घेऊन तुम्हाला आपले कार्य सिद्ध करता येईल. त्यानंतर शिवजींनी आपल्या मायेला आवरून घेतले, त्यामुळे श्री नारद पूर्वपदावर आले. त्यांना आपला शाप दिल्याबद्दल पश्चाताप झाला. त्यांनी श्रीहरीचे पाय धरले आणि चुकीबद्दल माफी मागू लागले, प्रायश्चित्त विचारू लागले. नारदाची ही अवस्था पाहून विष्णूंच्या हृदयात दयाभाव निर्माण झाला. ते म्हणाले, शिवजींच्या इच्छेने सर्व गोष्टी घडल्या आहेत, तरी आपण खेद करू नये. तुम्हाला नरकात जावे लागणार नाही. शिवजींच्या कृपेने तुमचे कल्याणच होईल. शिवजींचे निर्गुण स्वरूप सच्चित आनंद रूप आहे. त्यांना शिव म्हणतात. ते परमात्मा, परब्रह्म, परमेश्वर, महादेव इत्यादी नावाने ओळखले जातात. ते ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन रूपात प्रकट होतात. ते मायेचे नियंता आहेत. नारद, आपण सर्व प्रकारचे संशय त्यागा आणि भगवान शंकरांचे गुण गात राहा. अनन्य भावाने शिवजींची स्तोत्रे म्हणा, त्यांची उपासना करा, पूजा अर्चा करा, भजन करा, मनन चिंतन करा. काया वाचा मनाने त्यांना शरण जा. शिवनामाने पापाचे डोंगर नाहीसे होतात. शिवनामरूपी नौकेत बसलो तरी भवसागरातून पलीकडे जाता येते. नाशवंत प्रपंचामध्ये मानवाला दुःख भोगावे लागते, परंतु शिवनामरूपी अमृताचे अखंड सेवन केले तर अपार मनशक्ती लाभते, मनशांती लाभते. जन्म मरणाच्या चक्रातून सुटण्यासाठी शिवजींची भक्ती करावी. आपल्या हृदय मंदिरात शिवचरणांची स्थापना करून त्यांचे पूजन करावे. शिवतीर्थाच्या यात्रा कराव्यात. काशी हे शिवजींचे अत्यंत प्रिय असे स्थान आहे. विश्वनाथांचे तेथे वास्तव्य आहे, त्यांचे पूजन करावे. ब्रह्मदेव हे शिवभक्त आहे, त्यांना वंदन करा.
शिवजींचा महिमा त्यांच्याकडून समजून घ्या. आजपासूनच शिवपूजेला प्रारंभ करा. ते प्रसन्न होऊन तुम्हाला मुक्ती प्राप्त होईल. शिवभक्तीचा उपदेश करून विष्णू अंतर्धान पावले. अध्याय चौथा समाप्त. अध्याय पाचवा. पवित्र पवित्र तीर्थक्षेत्री नारदांचे भ्रमण आणि शिवचरित्राविषयी ब्रह्मास प्रार्थना. सूत म्हणाले, महर्षींनो, भगवान विष्णू अंतर्धान पावल्यानंतर नारद शिवलिंगाचे भक्तिभावाने दर्शन घेत भूलोकी संचार करू लागले. त्यांनी विविध शिवतीर्थाला भेटी दिल्या, शिवलिंगांचे पूजन केले. नारद पृथ्वीवर संचार करत असताना शाप दिलेले दोघे शिवगण त्यांचे समोर आले. त्यांनी नारदांचे पाय धरले आणि म्हणाले, आम्ही शिवजींचे गण आहोत. आपले मित्र राजकुमारीचे स्वयंवराच्या वेळी मायामोहाने भ्रमित झालो होतो, तेव्हा आम्ही आपली थट्टा केली. आमच्याकडून अपराध घडला तरी आपण आम्हाला क्षमा करावी, आम्हाला शापापासून मुक्त करावे. शिवगणांची प्रार्थना ऐकून नारद म्हणाले, शिवगण हो, आपण तर महादेवाचे निस्सीम भक्त आहात. शिवजींच्या इच्छेनेच माझी बुद्धी भ्रष्ट झाली, म्हणून मी तुम्हाला शाप दिला. या अपराधाबद्दल तुम्हीच मला क्षमा करावी अशी विनंती आहे. माझी शापवाणी व्यर्थ जाणार नाही. विश्रवाच्या वीर्यापासून तुमचा जन्म होईल. तुम्ही कुंभकर्ण आणि रावण या नावाने प्रसिद्ध व्हाल. राक्षसांचे अधिपती बनाल. त्रैलोक्यावर राज्य कराल. शिवप्रभूंच्या हातून म्हणजेच विष्णूंच्या हातून आपला मृत्यू होईल आणि उद्धार होईल. पुन्हा तुम्ही शिवलोकी जाल. शापातून मुक्त होण्याचे वचन ऐकून शिवगणांना अतिशय समाधान वाटले. त्यांनी श्री नारदांना वंदन केले. नारदांनाही आनंद झाला. ते मनोमन शिवजींचे ध्यान करत मार्गक्रमण करत होते. पृथ्वीवरील अनेक शिवतीर्थांचे दर्शन घेत ते परमपवित्र काशी नगरीला आले. त्यांनी विश्वेश्वराचे मनोभावे दर्शन घेतले. अत्यंत प्रेमाने त्यांची पूजा केली. काशीमध्ये काही काळ वास्तव्य केले. त्यांना आनंद झाला. शिवजींची उपासना केल्यामुळे त्यांचे अंतःकरण परमपवित्र झाले. त्यांच्या हृदयाचा गाभारा भक्तिभावनेने भरून गेला. काशी सोडून जाण्यास त्यांचे मन तयार होईना. परमपवित्र गंगा आणि तिच्या काठावर वसलेले विश्वेश्वराचे मंदिर त्यांच्या दर्शनाची त्यांना सवय लागली होती. तरी देखील विष्णूंच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी ब्रह्मलोकी प्रस्थान केले.
नारदांनी अत्यंत प्रेमभावाने ब्रह्माजींना नमस्कार केला आणि म्हणाले, पिताश्री, आपण साऱ्या जगाचे पितामह आहात. आपण परब्रह्माचे पूर्ण स्वरूप जाणता. आपल्या कृपेने मी विष्णूंचा महिमा जाणला. आपल्या कृपेने मी परमार्थाचा मार्ग आत्मसात केला. परंतु खरोखर शिवतत्वाचे मला काहीच माहीत नाही. मी त्यांच्या संपूर्ण शास्त्रविधी जाणत नाही, तर त्यांची विविध चरित्रे, त्यांचे स्वरूप, त्यांच्याप्रमाणे ते निर्गुण असून त्यांनी सगुण रूप कसे धारण केले, सृष्टीच्या आरंभी त्यांनी आणि अंती कोणते स्वरूपात असतात, त्यांचे संपूर्ण जीवन मी श्रवण करू इच्छितो. मी आपणास पूर्ण शरण आलो आहे, तरी शिवजींच्या चरित्राचा पूर्ण वृत्तांत सांगावा ही प्रार्थना. अध्याय पाचवा समाप्त. अध्याय सहावा स्वतत्वाच्या स्वरूपाचे वर्णन आणि विष्णूंची निर्मिती. ब्रह्मदेव म्हणाले, हे नारदा, तू खरोखर महान बुद्धिमान आहेस. तू सर्वांच्या कल्याणाचा विचार करतोस. तू लोकांचे पाप नाहीसे करतोस. शिवजींच्या परमतत्वाविषयी विष्णूंनी जेवढी माहिती आहे तेवढी मला नाही, तरी पण मला जेवढी माहिती आहे तेवढी सांगतो. शिवजींचे स्वरूप अतिशय अद्भुत असे आहे. ज्यावेळी महाप्रलय झाला त्यावेळी सारे विश्व नाहीसे झाले. पंचमहाभूते, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पंचविषयही नाहीसे झाले. सर्व दिशा नाहीशा झाल्या. त्यावेळी एकच सत्वस्वरूप ब्रह्मच अस्तित्वात होते. ते ब्रह्मस्वरूप म्हणजेच शिवतत्व. ते अनंत आहे, ज्योती स्वरूप आहे, सर्वव्यापी आहे, सर्वांचे आदिकारण आहे. त्याचे शब्दात वर्णन करता येत नाही. वेदालाही त्याचे वर्णन करता येत नाही. मी एक आहे अनेक व्हावे असे स्फुरण निर्माण झाले. आपल्या लीलाशक्तीने आपलीच मूर्ती निर्माण केली. त्या अमर तत्वाचे मूर्त स्वरूप म्हणजेच सदाशिव होय. त्यालाच ईश्वर म्हणतात. सदाशिवाने आपल्या शरीरात प्रकट केलेल्या शक्तीला प्रधान प्रकृती, गुणवंती आणि माया म्हटले आहे. ती विकारसहित असून बुद्धितत्वाची जननी आहे. तिला अंबिका, सर्वेश्वरी, प्रकृती, नित्या आदि कारण असे म्हणतात. त्या अंबिकेला आठ भुजा आहेत. तिच्या हातात विविध प्रकारची अस्त्रे आणि शस्त्रे आहेत. ती एकाकी असली तरी संयोगवश अनेक होते. सदाशिवांना परमपुरुष, ईश्वर, शिव, शंभू, महादेव किंवा महेश्वर असे म्हणतात. मस्तकावर गंगा आणि चंद्र धारण केला आहे. त्याची पाच मुखे आहेत. प्रत्येक मुखाला तीन नेत्र आहेत. त्यांनी अंबिकेच्या साह्याने शिवलोक नामक क्षेत्र निर्माण केले. ते परमपवित्र स्थान म्हणजेच काशी होय.
एके दिवशी शिव आणि शिवा, शिवा म्हणजे शक्ती आणि अंबिका, आनंदवनात विहार करत होते. त्यांचा एक सुंदर पुरुष निर्माण झाला. ते विष्णू नामाने ओळखले जाऊ लागले. त्यांनी शिवशक्तीच्या सांगण्याप्रमाणे तपश्चर्या केली. त्यांना परब्रह्माचा साक्षात्कार झाला. विष्णूच्या अंगातून घामाच्या घा धारा तपश्चर्या परिश्रमामुळे निर्माण झाल्या. सर्व जलमय झाले. त्या जलात ते राहू लागले. त्यामुळे त्यांना नारायण म्हणू लागले. नार म्हणजे जल आणि त्यात शमन केल्यामुळे नारायण. त्यातून प्रकृती निर्माण झाली. त्यापासून तीन गुण व विविध अहंकार निर्माण झाले. अहंकारापासून शब्द, स्पर्श, रूप, रंग, गंध, रस, पुढे पंचमहाभूते निर्माण झाली. त्यापासून ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय या तत्वामध्ये पुरुषाला सोडून बाकीची तत्वे प्रकृतीपासून निर्माण झाली, त्यामुळे ती जड आहेत. अध्याय सहावा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.